आईला पाच रुपये आईला आज माझ्याच चालला का? आईला चला कुरकुर आणा.
ए अरे सागर, अरे इकडे
जावा ना. काय म्हणता Anna?
काय नाही.
लय निवांत बसलाय.
अरे बसलोय शाळेत.
होय, अहो दुकानात चाललोय, कुरकुर आणाय.
हा, कुठे चाललाय? बस खाली, खाली बस, खाली बस,
काय म्हणता?
बस खाली बस. लयच गोरा पडलाय, काय भानगड आहे?
कशाचं काय गोरा Anna?
अरे सागर, काळा ती गोरा जाऊ दे मरू दे, मला सांग तू दुकानाला आणायच काय चाललाय?
हा, अहो कुरकुर आणाय चाललोय Anna.
कुरकुरा आणायसाठी दुकानात?
हा,
अरे मी देतो ना तुला इथं कुरकुरा.
अहो कस काय?
कस काय म्हणजे दे मला पाच रुपये.
अहो का चेष्टा करता काय Anna?
अरे पाच तर दे.
मग पैसे घ्यायचा आणि जाता निघून.
आईला म्हणजे अन्नावर विश्वास नाही म्हणायचं तुला.
हा, ते कुरकुर द्या.
देतो पैसे, ठेवू साईडला.
हा ठेवलं. हा
Anna विश्वास नाही.
हा
डोळा झाक,
हा दाखले.
वंजळ अशी कर. ओम भगे भगे भागो धरी, ओम भट स्वाहा. उघड डोळा,
आईला Anna ह्योच कुरकुर पाहिजे होतं की बाहेर राव Anna.
दे पाच.
झाला पाच रुपये.
Anna विश्वास नाही म्हणतो.
हा तुम्ही चांगली जादू शिकला घ्या Anna.
चल चालता हो इथं.
जातो Anna.
ओके. हाय
आईला.
आईला मला जमतंय की, आईला जमतंय जमतंय म्हणजे काहीतरी असर झालाय. चालते चालते, अजून कोणतरी गिरायक आलं म्हणजे बरं आहे.
दामान चल पडशील.
तात्या, गोव्याला गेलता काय तू?
नाही लागा कर.
अरे तिला का बरमुडं तिथनं उचलून आणलंय काय तू?
नाही
गोव्यातलं जाय ते खोटं बोल नको.
लागा, माझ्या लय लागा वाईट दिवस आहेत लागा.
काय झालं?
काय सांगा तुला, सांगून का उपयोग नन भाऊ, तुझं बरं आहे लागा, पिऊन खाऊन चांगलं आहे लागा, मस्त आहे.
माझं तर बरंच आहे तात्या. हं? ऐक की, ही लागा डेरफत लयच लागा पुढं आलंय.
इथं लागा खरी आपली इस्टेट आहे लागा.
अरे इस्टेट आहे पण ऐक की, ती डेअरीमध्ये झाल्यात जंत तुझ्या सरकारी दवाखान्यात जात्या जनावरांच्या, आणि तिथनं ती डोस घेऊन एक आणि गटागटा पी बरं, सगळे ती जंतू मारून जात्यात.
लय लागा शहाणा आहे लागा, तुझ्या डोक्यात झालं किड.
अरे माझ्या डोक्यात नाही, तुझ्या त्या डेअरीत झाल्यात.
घेपला का तू?
हं?
चल बुकाट्यानी.
उगा बावळ्या करतोय का कशाला डोसत असतो रे तू? एका दिवशी लय मार खाशील का रे?
अरे इथं काय करताय तुम्ही? अहो तिकडं आण्णा काय वाटतंय काय म्हणून ती देते.
काय बोलतोय?
हा अहो काय मागून ती देते आण्णा,
काहीतरी त्याचं काय ज्ञान केलंय काय?
म्हणजे आम्ही वडा खाली आम्ही बेकारी काय आणायला माग आहे
वडा खाली बसले. हा अहो काय मागून ती देते राव, भिकाऱ्याचं काय.
तुझ्या डोक्यात झाल्या फरक. जा तू.
जा.
जाऊ द्या, तुम्हाला काय सांगायचं.
येडं बेडं नाही ना रे?
काय उगा बिगायचं
त्या दिवशी रस्त्याने बरळत होतं एकटंच, म्हणून म्हणतोय तुला.
काय वाटत तर नसलो अण्णा आपल्या गाय की गावातलंच आहे.
कोणाचं आहे ती? गवळ्याचं ना?
हा होय, काय वाटत तर नसलो आण्णा.
काय
काय पैसे बिशे कोणाला काय खाया बिया
त्याच्यात चालीवा लागला
बघाय काय अडचण मला नको. तुझ्या क्वार्टर पुरते झालं म्हणजे बाद झालं
क्वार्टर
आहे का ना? पैसे मध्ये कशी गुदगुल्या होत्या. चल प्यात आडवा
ताते. अरे लागा तो गाढवावाने लागा उकांड्यावर बसलाय वे, उकांडा गोळत. हा आणि ते सागऱ्या म्हणतोय हे असंच देतोय आणि ते तसंच देतोय, आणि तू बी लगेच चल. काय यार लागा.
बघ ना कसं गाढवासारखं फुर्र करतो. आणि
अरे राम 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 राम, अरे राम राम राम. अरे माझी तपस्या भंग करता काय? बसा खाली,
भूतान झपाटला काय अण्णाला?
ए काय
भूतानी
बस खाली. घे पादुकाच्या दर्शन.
इथे आपल्या तिकडे टाकला मान ना.
अरे अण्णाच्या पादुका आहेत हरामखोर.
मूर्ख माणूस
काय बी आण्णा करते काय नाही इकडे का तुझ्याकडे
ठीक ठीक आहे, मी तुला माफ करून टाका. आवाज करू नको, नाही तर मी तुला गायब करेल, ह्या दुनियातनं गायब करेल.
मला
हा हा माझा दोस्त आहे. बोल ना भाऊ, तुला काय पाहिजे? आज तुला पाहिजे ती मी आण्णा देऊ शकतो.
आण्णा
माझ्या विश्वास नाही अण्णावर.
कवा विश्वास दाखवलाय तवा आता दाखवू तवा.
शांत.
ऐकी, लय दिवस झाला आण्णा ती फुग ती देशी क्वार्टर पिऊन पिऊन लागा मला कटाळा आला. ऐक की आता जरा पाहिजे इंग्लिश दे की चांगली.
हम्म. <laughs> अरे हरामखोरा, काय मागितलंस? इंग्लिश दारू?
मग काय?
अरे सोनं मागायचं, चांदी मागायची, बंगला मागायचा, हा मागून मागितलं काय? इंग्लिश दारू. माझ्या हात का मळ आहे.
काय बेकार देणार बेकार द्यायच्या तुम्हाला दारून बिरता.
मध्ये बोलू नकोस, तुला भस्म करून टाकेल. बघायचे तुला माझी ताकद? बघायचंय? हात पुढं का. काय पाहिजे तुला? English Quarter.
quarter. Quarter नाही काय येड्या इंग्लिश.
हा डोळा झाक. ओम भगे भुगे. दारूची क्वार्टर दे इंग्लिश. ओम भगे भुगे भागो धरी. ओम भट स्वाहा.
आण्णा अशीच दररोज लागा क्वार्टर दे जा, पैशाचं जाऊन दे मरून तिकडं.
दिली तुला दर्शन घे.
दर्शन किती
ठेव. घरी गेला पी. बोल, काय सेवा करू अजून?
माझी अशी दररोज सेवा कर.
केली.
पण ऐक की,
हा
तुला हरामखोर आहे, ऐक इतका का तुला माग असं घाण घाण बोलतो, आता काय सांगूस.
हम्म
एक काम कर, ते लक्षाचा पिक्चर नाही वे झपाटलेला, त्याच्यातला तो काय ती
हा बर तात्या विंचू.
तात्या इंचो टाकतीत करून ह्याला
हात धर त्याचा. हे बराबर धार टकला तात्या विंचू. तुला भला करणार मी. नुसता हात हातात धार, हातात मांडी घाल नीट. हा इथंच धरत, इथंच धार. आवाज करू नको, गप पडून राहा. ओम भगे भोगे भागो धरी. ओम भट स्वाहा. ओम भट स्वाहा. बघ बघ, तात्या तात्या झाला तात्या. मला शिवाय देतोस हरामखोर, हरामखोर. बसाव त्याला मांड्याव, बसा मांड्याव.
बस
मला शिवाय देतो कसं काय? मी जादूगर केलाय. मला हरामखोर शिवाय देतो, अण्णाला शिवाय देतो.
देतो का मला?
चेष्टा करू नकोस, तुला सकाट मी गाराव करेल. हा हा
टाकू का नरड दाबून?
नाही, तसाच पडून राहू दे त्याला, गप पड म्हणा.
मग Anna अरे वाईट वाटायला लागले यार.
हम्म. कोणाचं
तात्याच
काय करू मग?
काय की स्वतः तसंच तात्या कर गेला.
आ? आई आई मला नाही येत आहे, मला एवढंच माहिती होत, मला एवढंच माहिती होत. काय झालं माहिती का, रात्री माझ्या स्वप्नात आलं होत, मला एवढी जादू येते. तात्या
आता कस काय तात्या
मरू दे, दे फेकून तात्याला.
काय बोलतोय जोडीदार आहे की
हा अरे बा, प्रयत्न करू काय मग? मांडी बसून त्याला तिकडं तोंड कर, हायला जमतंय का नाही का? हे परमेश्वर नाही, डोळं नको त्याला, फक्त इथं पायाला धर.
डोळे डोळे दाखवू त्याचं.
हे परमेश्वरा, हे भगवंता, हे मी काय करून बसलो रे? अरे तात्याला परत ह्या जगामध्ये आण रे.
ए ए चिमटे घेतोय
चुकला असेल तर माफ कर रे बाबा. हे ओम बघे बुघे भागो धरी ओम बघे स्वाहा. तात्या येऊ दे. आला आला हो आला आला.
काय आणि तू माग असं बोलत नको जाऊ. ऐक की तोंडावर बी वाचा वाचा करू नको, तुझं ती तोंड लय मार खात.
पुढच्या वेळेस तर तुला मी गाडाव करून टाकेल, हराम कर. दर्शन घ्या अण्णाच्या पादुकाच्या.
दर्शन दर्शन दर्शन.